या प्रशिक्षणामध्ये माणदेशी फाउंडेशनच्या लता जाधव मॅडम यांनी तुम्हाला आठ मॉड्यूल्स शिकवले की त्या मॉड्यूल्समधून व्यवसाय कसा करायचा, व्यवसायाचं आर्थिक नियोजन, बजेट कसं करायचं, ह्याचे तुम्हाला आठ मॉड्यूल्स शिकवले. तर मला खात्री आहे की ह्याच्यातून तुम्ही नक्कीच खूप काही घेतलं असेल ह्या प्रशिक्षणामधून. आणि आज आपण ह्या प्रशिक्षणाची सांगता करणार आहोत. आपण सर्वांना सर्टिफिकेट डिस्ट्रीब्यूट करणार आहोत. त्यासाठी आपल्या इथे आमच्या प्रभागाचे नगरसेविका माननीय मोहिनीताई देवकर उपस्थित आहेत. तसेच भाजप खडकवासला महिला अध्यक्षा माननीय सुनीताताई पोतनीस उपस्थित आहेत. सामाजिक कार्यकर्ते माननीय अनिल रेळेकर सर पण इथे उपस्थित आहेत. आत्ताच आपल्याला मोहिनीताईंनी आणि सुनीताताईंनी खूप छान मार्गदर्शन केलं. ते मी आता अनिल सरांना पण विनंती करते की त्यांनी दोन शब्दात आमच्या महिलांना मार्गदर्शन करावं.
सोशल फाउंडेशनचे नाते जिव्हाळ्याचे जे कार्यक्रम घेतलेत ते गोसावी मॅडम यांचं प्रथम सर्वात अभिनंदन का करतो की एक महिलांचा कार्यक्रम असून देखील त्यांनी मला या कार्यक्रमाला उपस्थिती किंवा मला बोलवलं, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. महिला जसं देवकर मॅडम आणि पाटील मॅडम म्हणाल्या, कोणीही या जगात कमी नसते. प्रत्येकाला संकट आहेत, संकट आहे म्हणून परमेश्वराकडे धाव होती किंवा संकट आहेत म्हणून प्रगती होती. लक्षात ठेवा, संकट आलीच पाहिजे. जर तुमच्याकडे करोडो रुपये असले तर तुम्ही घरी बसला असता, कोणी प्रयत्न केलं नसतं. त्यामुळे संकट यायला पाहिजे, संकटातून मार्ग काढला पाहिजे आणि येणारा प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस कसा मार्गी लावता येईल याचा आपण प्रत्येकाने हे फार अभ्यास करून केलं पाहिजे. ह्या मॅडमनी जी आता आर्थिक साक्षरता जो विषय पहिल्यांदा घेतला आहे तो फार सुंदर आणि छान घेतला आहे. कारण जसं मॅडम म्हणाल्या की महिलांना बचत कर केलं तर ते परिवाराला उपयोगात आहे, फार चांगलं त्यांचं नियोजन होऊ शकतं. महिला जर साक्षर झाली तर घर आणि कुटुंब पुढे घेऊन जाऊ शकतं. आज मेट्रो बघा, रेल्वे बघा किंवा तुमच्या एरोप्लेन बघा, सगळीकडे महिला आहेत, मिलिटरी सगळीकडे महिला आहेत. महिला कमी नसतात. तुम्ही स्वतःला कमी लेखू नका, बाहेर पडा, बोला. बोलल्यावर थोडंसं चुकाल, दोनदा चुकाल, चारदा चुकाल, पाचव्या वेळेला बरोबर येईल, पण थांबायचं नाही, कायम काम करत राहायचं. मी ओरा हॉस्पिटलतर्फे तुम्हाला, मी ओरा हॉस्पिटल जनसंपर्क अधिकारी आहे, तुम्हाला आरोग्य शिबिर मॅडम कधी हवं असेल सांगा. तुमच्या महिलांसाठी महिलांचे महिलांचे आजार, गायनिक प्रॉब्लेम किंवा ब्लड तपासणी, रक्त तपासणी, शुगर तपासणी काय मला देता येईल ते तुम्हाला करू. उद्या आम्ही दगडूशेठचा, आम्ही दगडूशेठकडनं पण आम्हाला मागणी असते. उद्या सारसबागेला दगडूशेठतर्फे आम्ही आरोग्य शिबिर करणार. सारसबागेला दगडूशेठतर्फे, दगडूशेठला पण आम्हाला कायम बोलवणं असते आणि आम्ही त्यांच्याकडे जात असतो. मॅडम पण आम्हाला फोन करून सांगतात उद्या आपल्याला लावायचं आहे, डन म्हणतो मॅडम. कारण कसं आहे, Balaji sir, doctor Balaji Kalyani sir काय म्हणतात, गरिबांना आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत तुम्ही पोहोचा, आरोग्य सेवा द्या. आरोग्य सेवा देत असताना तुम्ही प्रत्येकाची नाळ जोडा. आज आपण महिन्याला चार ही मोफत आरोग्य शिबिर घेत असतो. प्रत्येक आरोग्य शिबिर मोठ्या प्रमाणात होत असतं, बरेच संस्थेमार्फत घेत असतो आपण. या भागामध्ये वर्षाताई कापकीर असतील, हे असतील, अरुण राजवाडे असतील, देवकर मॅडम असतील, प्रत्येकाच्या संस्था ट्रस्ट आहे. प्रत्येक आरोग्य शिबिर हे माझं सातशे ते आठशे लोकांच्या पुढं असतं. महिन्यात आम्ही चार घेतोच घेतो मॅडम, जेणेकरून प्रत्येकांना कळावं बाबा हे हॉस्पिटल कुठं आहे आणि प्रत्येकाला अडचणी आपल्या भागातल्या दूर व्हावं, एवढा एकमेव उद्देश असतो. यासाठी पण मला तुम्ही कधीही सांगा किंवा या संस्थेमध्ये अशा प्रकारचे कुठले उपक्रम राबवायचे असतील तरी मला सांगा, नक्की माझी तुम्हाला शंभर टक्के फार मोठा काय वाटा नसला पण खारीचा वाटा माझा असेल आणि मी तुम्हाला नक्की मदत करेन. कारण प्रत्येक महिलेला सक्षमीकरण आणि ते स्वतःच्या पायावर उभं राहिलंच पाहिजे हे माझं स्वतःचं पण वैयक्तिक मत आहे. मी सार्वजनिक कामात असल्यामुळं मला या हॉस्पिटलच्या कामामुळं मला लोकांच्या टचमध्ये राहता येतं, म्हणूनच मी हा जॉब स्वीकारला. पण मला हे आनंद होतो की असं काही करत असताना ही आता ही जी आपली मुलगी आहे तिचं नाव आहे सावर्डेकर, स्मिता सावर्डेकर. तिचं आज वय वर्ष एक्केचाळीस आहे. वय वर्ष बावीस पासून ही त्या खेळापासून अलिप्त होती, पण एक तिचा दृढ निश्चय होता की मला काहीतरी करायचं आहे. आज एक्केचाळीस वर्षी एक्केचाळीस वर्षी गोल्ड आणि सिल्वर मेडल घेऊन आले. एकटी गेली ती याला तायक्वांदोला, एकटी गेली ती आणि एकटी जाऊन करून आली. म्हणजे तुमच्या आमच्यापेक्षा काही ही वेगळी नाही, तुमच्यातलीच आहे. तुम्ही बोला, धाडस करा, पुढं जावा, उजवा पाऊल पुढं टाका. स्वामी म्हणतात मी तुझ्या सोबत आहे, डावा पाऊल मी तुझ्या सोबत आहे, पण थांबू नका. आणि तुमच्यासारखे हे पिलर्स सगळे तुमच्यासारखे घट्ट उभारलेत तुमच्या पाठीमागं आहे, यांच्यात तुम्ही त्यांना फक्त सपोर्ट द्या, मग ते अजून उंच भरारी घ्याल. तुम्ही पण मोकळे, ते पण मोकळे. ओके, जास्त काय बोलत नाही. अजून याच्या वेळेला हे मॅडमनी जसं सांगितलं, प्रत्येकाच्या शेजारी जाऊन सांगा हा कार्यक्रम चांगला आहे, हा कार्यक्रमाला येतो. ज्ञान दिल्याने वाढतं, तुम्ही संकुचित राहू नका. करू दे, तिला पण करू दे, ती पण सक्षम होऊ दे, तुम्ही पण सक्षम व्हा आणि अजून काहीतरी वेगळं करू. कोविड नंतर दाखवून दिलेलं आहे, पैसा काय उपयोगाचा नाही, लक्षात ठेवा. सगळे इथं सोडून जायचं, जाताना चार शब्द आणि चार चांगले बोलच आपल्या सोबत पाहिजे. त्यामुळे कधी काय लागलं तर मला सांगा, देवकर मॅडमना सांगा, मॅडमना सांगा.
अय्यो, सॉरी.
ओके, मला तुम्ही या कार्यक्रमात बोलवलं, खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद.
Thank you sir. आता आपण मान्यवरांच्या हस्ते सर्टिफिकेट वितरणाचा कार्यक्रम घेणार आहोत. तर मी एक एक नाव घेते, मग तसं मी तुम्ही पुढे या.
माईक.